हरेर्नाम हरेर्नाम हरेर्नामेव केवलम कलो नास्तैव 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 गतिरन्यथा. भगवान श्री चक्रधर स्वामी की जय. उपस्थित सर्वांना दंडवत प्रणाम. सज्जन हो, नवरात्राला प्रारंभ होत आहे. साधकांसाठी नामस्मरणाची ही एक पर्वणी आहे. नामस्मरणाने ईश्वर जवळ केला जाऊ शकतो. नामस्मरणाने परमात्मा आकळला जातो. ज्ञान देवाला दाखवतं, नाम आकळतं, नाम देवाला जवळ करत असतं. म्हणून ते ज्ञान खूप महत्त्वाचं आहे. त्या नामाचंच महत्त्व सांगण्यासाठी, त्या नामाची विशेषता सांगण्यासाठी या ऑडिओचं प्रयोजन आहे. ईश्वरीय नाम आपल्या प्रत्येकाचा जीवोद्धारणाचा सगळ्यात मोठा आधार आहे. प्रत्येकाला नामाच्या नौकेमध्ये बसूनच पार करता येईल. हा भवार्णव संसार समुद्र पार करण्यासाठी नाम ही सगळ्यात मोठी नौका आहे. या नावेमध्ये बसून प्रत्येक साधक पहिलं तीराला जाऊ शकतो, ईश्वराच्या चरणाजवळ जाऊ शकतो. आपल्या सर्वांच्या ज्ञानामध्ये वृद्धी करण्यासाठी दहा दिवसाचा हा ज्ञानयज्ञ, याच्यामध्ये आपण सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू निरूपित नामाचे दहा ठाय या अनमोल अशा प्रकरणातून काही महत्त्वाचे मुद्दे जे व्यवहारिक आहे ते मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. विशेष करून ही प्रेरणा मला ज्यांच्याकडून मिळाली असे माझे आदरणीय आदरस्थान गुरुवर्य परमपूज्य पट्टाधिष्ठित महंत श्री चिंतनी जनक बाबाजी. बाबांनी मला सूचना केली आणि प्रेरणाही दिली की ह्या विषयाला आणखी प्रफुल्लित करण्यासाठी, त्या विषयाला आणखी सोपं करून सांगण्याची आवश्यकता आहे. यावरती बाबांनी एक सुंदर असा ग्रंथही रचलेला आहे, नामाचे दहा ठाय म्हणून बाबांचा हा सुंदर असा ग्रंथ आहे. ओवीबद्ध असलेला हा ग्रंथ अलंकाराने, साहित्याने समृद्ध आहे. आणि या समृद्धतेतूनच, कारण बाबांची जी स्वतःची लेखणी आहे ती सुद्धा हस्त आहे. बाबांना जी परमेश्वरांनी देणगी दिलेली आहे ती देणगी हिऱ्यासारखी चमकदार आहे. बाबांनी मला प्रेरणाही दिली आणि आज्ञाही दिली की नामाचे दहा ठाय हे प्रकरण मी जे रचलेलं आहे त्याला सोपं करून सांगण्याचा प्रयत्न करा. बाबांनी साहित्यिक भाषेतून आणि लेखकाच्या भूमिकेतून ते सोपंच केलेलं आहे, परंतु ते सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचावं, आपल्या यूट्यूबच्या माध्यमातूनही सगळ्यांपर्यंत जावं अशी बाबांची मनीषा बाबांनी व्यक्त केल्यानंतर मी तो ग्रंथ बघितला. तो ग्रंथ खूप अप्रतिम आहे. त्या ग्रंथामधले बाबांचे यमक, बाबांचे सूत्र, बाबांची मांडण्याची पद्धत आणि प्रमाणासह जे सोपं करून मांडणं आहे सोनं कोणी बघितलं नसेल तर सूर्याच्या तपकिरी किंवा पिवळ्या रंगाकडे बघून सोनं असं असतं याला प्रामाणिक उत्तर किंवा तत्सदृश उत्तर असं म्हणतात. एखादी गोष्ट न बघितलेली असेल तर तिला आपल्या ज्ञानाच्या दृष्टीनं तात्काळ दाखवून देणं हे विद्वानाचं सगळ्यात मोठं लक्षण आहे. बाबांनी आपल्या लेखणीतून बऱ्याच ठिकाणी ते सिद्ध केलेलंच आहे. या नामाच्या दहा ठाय याच्यामध्ये नाम हे एक केंद्रबिंदू आहे. नाम ही संज्ञा प्रत्येक अवताराला लागलेली, प्रत्येक गोष्टीला लागलेली, प्रपंचामध्ये प्रत्येक वस्तूला, व्यक्तीला, सगळ्यांना, पदार्थांना लागलेली आहे. ते नाम म्हणजे नेमकं काय, म्हणजे नाम किती महत्त्वदायी आहे, त्या नामाचा काय महिमा आहे, तो सांगण्याचा ह्या व्हिडिओतून, ह्या ऑडिओतून प्रयत्न होत आहे. आपण सर्वांनी दहा दिवस याचा लाभ घ्यावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. नाम जर बघितलं तर नाम आनंदाचा झरा आहे. आनंदाचा एखादा डोह असेल, समुद्र असेल, पण त्यातून निघालेली एखादी धारा ही म्हणजे नाम आहे. व्यक्तमंत अव्यक्तमंत परमात्म्याला जेव्हा इच्छा होते, अवतार धरण्याची इच्छा येत होते, त्यावेळेस तो पहिल्यांदा नाम स्वीकारत असतो आणि त्याच नामाने ह्या पृथ्वी तलावरती व्यक्त होऊन संचार करत असतो. त्या नामामध्ये गोपनीय सूत्र असतात. त्या नामामध्येच खरं परमेश्वराचं राज आहे. त्या ईश्वराला नेमकं त्या नामातून कुणाकुणाला आपल्याकडं वेधवायचं आहे, कुणाकुणाला आपल्याकडं बोलवायचं आहे, ह्या सगळ्या त्या नामामध्ये ताकद असते. आणि ते नाम आकर्षक असेल, ते नाम जर वेधवंत असेल, ते नाम इतकं सामर्थ्यशाली असेल, तर नक्कीच या प्रपंचामध्ये सगळ्यांना त्या नामाचा वेधही होऊ शकतो. म्हणून ते नाम तितकं महत्त्वाचं आहे. नाम हा आपल्यासाठी खऱ्या अर्थानं परमेश्वराने दिलेला प्रसाद आहे, कारण या नामाच्या माध्यमातून आपण परमात्म्याशी संवाद साधू शकतो. जे यशोदेनं कृष्ण कन्हैयाला लल्ला म्हणून नाव दिलेलं होतं, बालमुकुंद नाव दिलेलं होतं, जे जे तिच्या तोंडामध्ये यायचं ते ती बोलायची आणि त्या कृष्णाशी संवाद साधायची. आनंदाचा असलेला तो कोवळा कंद ज्यावेळेस तिच्या समोर यायचा त्यावेळेस तिला ज्या पद्धतीने समुद्राला भरती येते त्याच पद्धतीनं तिला भरभरून यायचं. जगाचा मालक ज्या घरी रांगतो, ज्या घरी राहतो, ज्या घरी खेळतो, ते घरही एक देवालयापेक्षा कमी असू शकत नाही. नवे नवे त्यांनी संपूर्ण पृथ्वीला एक आपल्या भरतनाट्यमाच्या, आपल्या नाचण्याच्या कृतीतून, लीळेतून या पृथ्वीला रंगमंच करून टाकलेलं असतं. म्हणून परमात्मा आणि त्याचं नाम हे दोन्हीही गोष्टी आकर्षक आहेत. नामामधली ती ताकद वेदाबोधाला प्रकट करणारी असते. ज्या पद्धतीनं पाण्याचा ओलावा असतो आणि वृक्षांना तो गारवा देतो, परमात्म्याचं नाम आपल्या हृदयामध्ये गारवा देत असतं, थंडावा देत असतं. ते परमात्म्याचं नाम आपल्या हृदयामध्ये असेल, दुसऱ्या भौतिक शीतलतेची आपल्याला आवश्यकता भासणार नाही.
नानक देवजींनी म्हटलेलं आहे की नाम खुमारी नानका चढी रहे दिन रात. नाम एक खुमारी आहे. खुमारी म्हणजे एक एक प्रकारचा तो विरंगुळा आहे, पण तो विरंगुळा म्हणजे साधा एखाद्या खेळण्याशी खेळलेला विरंगुळा नाही आहे. तो ह्या खेळाचा जो मुख्य नायक आहे, या सगळ्या जगाला खेळविणारा जो नायक आहे, त्याच्याशी असलेला खेळ आहे, त्याच्याशी असलेला संवाद आहे, त्याच्याशी असलेला हितगुज आहे. आणि त्या नामाचा उच्चार केल्यानंतर जसं एखाद्या मंदिरातली घंटा वाजवल्यानंतर तिथलं ब्रह्म, नाद ब्रह्म जागृत होऊन कानाला सुमधूर करत असतं, त्याच पद्धतीने देवाला त्याचं नाव घेतल्यानंतर त्याच्या कर्णामध्ये आल्हाददायी वातावरण निर्माण होतं, त्याला आल्हादता वाटत असते. ईश्वराचं नाम घेतल्याने जितका आपल्याला लाभ होतो ना, त्याही पेक्षा काही गुणाने ईश्वराला त्याची आल्हादता प्राप्त होत असते. म्हणून ते नाम इतकं महत्वाचं आहे. नामावरती भरपूर बोलण्यासारखं आहे. त्या परमात्म्याने इथं येण्यापूर्वी अव्यक्तामधून त्या नामाचा स्वीकार केलेला आहे आणि तेच जपण्याची आपल्याला त्यांनी अनुज्ञा पण दिलेली आहे. लीळा चरित्र वाचाल तुम्ही तर तुमच्या त्याच्यामध्ये लक्षात येईल, भगवद्गीता वाचाल तर त्याच्यामध्येही लक्षात येईल की मन्मना भव मद्भक्तो मद्याजी माम नमस्कुरु. मला भज म्हणजे कोणाला भज? कृष्ण वंदे जगद्गुरु. त्यांनी ते एक नाव आपल्याला दिलेलं आहे, त्याच्याद्वारे तू मला भज. कारण नाम ही नौका आहे, प्रभुनाम एक नौका. ती नावाची नौका आहे, ती जहाज आहे. त्या जहाजामध्ये बसून प्रत्येक माणसाला पहिलं तीरावरती जायचंय. आणि ते पहिलं तीर म्हणजे कोणतं? पहिलं तीर म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, या भवसागराचं पहिलं तीर आहे. आणि ते पहिलं तीर म्हणजे कोणतं? यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. ज्या ठिकाणी गेल्यानंतर परत वापस येण्याची गरज भासत नाही, त्या काठावरती आपल्याला पोचायचंय. म्हणून नाम जी नौका आहे ती नौका आपण धारण केली पाहिजे, त्याच्यामध्ये बसलं पाहिजे. तर ईश्वराचं नाम आपल्याला कळणं गरजेचं आहे. अंतःकरणामध्ये जर कुठली चिंता असेल तर ती नामाने ती काळजी मिटल्या जाऊ शकते. नामस्मरणाचं खूप खूप असं मर्म आहे. अंतःकरण उजळून निघतं दादा. एखादा नाम जाप करणारा माणूस बघा, एखाद्या खऱ्या अर्थानं स्मरण करणारा जर माणूस असेल, त्याच्या चेहऱ्यावरची प्रसन्नता बघा. ऐश्वर्य तेज आपल्या आपण त्याच्या चेहऱ्यावरती साचत असतं. तुम्ही कुठली sadhna अथवा करा अथवा नका करू, कुठलं साध्य प्राप्त करा अथवा नका करू, पण नाम sadhna जर तुमची सातत्याने असेल तर तुमच्या चेहऱ्यामध्ये एक वेगळं तेज येईल आणि तुमच्या वाणीमध्ये सुद्धा एक तप तयार होईल, वाणीची शुद्धता तयार होईल आणि तुम्ही मग जे म्हणाल ते कार्य यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. नामाची ताकद आहे. नामाने तुमच्या श्रद्धेचा विस्तार होत असतो. खऱ्या अर्थानं नाम हे तुमच्या परतत्वाला प्राप्त करून देणार आहे, पण श्रद्धा विस्तारालाही नाम कारणीभूत आहे. एखादी गोष्ट सततम कीर्तयंत माम, भगवान गोपाल कृष्ण सुद्धा नेहमी नेहमी स्मरण करण्यासाठी याच्याकरता सांगतात की तुम्ही माझी आठवण करा, मैं तेरे धाम पे तू मेरे काम पे. तुम्ही जर त्याच्या धामामध्ये म्हणजे त्याच्या चरणाजवळ जाल तर तो आपल्या पण तुमच्या कामांना सावरत असतो, सांभाळत असतो. तुम्ही नामस्मरण करताना असा कधीच विचार नाही केला पाहिजे की आपण नाम घेतोय, इतका वेळ झालाय आणि नामस्मरण चालू आहे, तिकडं ते काम काय व्हायचं, कसं होईल, काम आपलं अवघड होऊन जायचं. अरे नाही, ज्यावेळेस तुम्ही ईश्वराच्या नामस्मरणामध्ये तल्लीन आहात तर त्याला काळजी असते, त्याला काळजी असते. दुर्योधनाच्या न्हायाचं रूप भगवान कृष्णाने घेतलं होतं, न्हाव्याचं रूप दुर्योधनाच्या भगवान कृष्णाने घेतलं होतं, कारण त्या न्हाव्याच्या मुखामध्ये सुद्धा भगवंताचं नाव होतं. म्हणून अशा भरपूर लीळा आपल्याला आता ह्या दहा दिवसामध्ये ऐकायच्या आहेत. नामाची ती ताकद तुमच्या लक्षात येणार आहे, म्हणून ते नाम ईश्वराचं मुखामध्ये घेतलं पाहिजे, त्यांनी विहित केलेलं नाम घेतलं पाहिजे. असं कुठलंही नाम घेऊन चालणार नाही. आता भगवद्गीतेच्या सुरुवातीला विष्णू सहस्त्र नाम आहे, हजार नामं भगवान कृष्णाची आहे, म्हणून ती विहित आहेत असं नाही आहे. तुम्ही त्याच्या लीळा वाचत असताना, त्याचं गुणानुमोदन करत असताना तुम्ही त्या नावाचा उच्चार करू शकता, तुम्ही ती गोष्ट सांगू शकता. पण खऱ्या अर्थानं स्मरणासाठी तुम्हाला जे विहित नाम आहे, विहित म्हणजे सांगितलेलं. शेवटी बाहेर तुम्हाला साहेब म्हणत असतील, दादा म्हणत असतील, भाऊ म्हणत असतील, पाटील, शेठ, सावकार, काय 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 वेगवेगळ्या नावाने म्हणत असतील, पण तुमच्या डॉक्युमेंटवरती वेगळंच नाव असतं ना हो. शेवटी डॉक्युमेंटचं नाव बाहेर चालत नाही, बाहेरचं नाव डॉक्युमेंटवरती चालत नाही. खरं नाव तिथं प्रदर्शित करावं लागतं. परमात्म्याला बोलवण्यासाठी त्याच्या खऱ्या नावाचा परिचय आपल्याला गुरूंकडून करून घेणं गरजेचं आहे. गुरु हा तुमच्या कानामध्ये त्या खऱ्या नावाची फुंकर मारत असतो आणि तुमच्या नावा जीवनामध्ये ती नामज्योती प्रज्वलित करत असतो. तुम्हाला ईश्वराचं नाम समजून घेणं गरजेचं आहे. जगराटीमध्ये कुठल्याही नावाने जरी तो ओळखला जात असेल, पण त्याला खऱ्या कुठल्या नावाची आवड आहे. जसं बाहेर कितीही लोक साहेब म्हणत असतील, भाऊ दादा काही म्हणत असतील, पण आईचं बाळ्यासुद्धा प्रिय असतं, पप्प्या बबल्यासुद्धा प्रिय असतं, पिंट्यासुद्धा प्रिय असतं, भाऊसुद्धा प्रिय असतं. आईनं नुसतं बाळ म्हणलं, डोक्यावरून केसावरून हात फिरवला, पाठीवरून हात फिरवला, जगाच्या सगळ्या पदव्या मिळण्यासारखं असतं. कारण त्या नामामध्ये ममता जुळलेली आहे, त्या नामामध्ये ममत्व आहे, स्नेहत्व आहे, म्हणून ते नाव प्रिय वाटत असतं. लग्नामध्ये बघा, नवरा बायको नावं घेत असतात, बायको नवऱ्याचं नाव घेते, नवराही बायकोचं नाव घेतं.
चार चौघामध्ये हा एक उखाणा घ्यायची पद्धत चालत असते, पण ती याच्यासाठीच घ्यावं वाटते की आता खऱ्या अर्थानं तुम्ही एकमेकाचं नाव घेताय म्हणजे आता तुम्ही खऱ्या अर्थानं एकमेकाचे झालेले आहात, खऱ्या अर्थानं एकमेकाला तुम्ही प्रिय झालेले आहात असं म्हणून ते नाव घेतल्या जातं. नाव इतकं महत्त्वाचं आहे. त्या नावासाठी सगळा प्रपंच चालू आहे ना दादा, त्या नावासाठीच चालू आहे. आज मी तुम्हाला फक्त नामाविषयीच सांगणार आहे. उद्यापासून नामाचे दहा ठाय, मग त्याच्यामध्ये नामे वेद, नामे बोध, नामे अनुसरण हे सगळे दहाही मुद्दे त्याच्यामध्ये येणार आहे. आज फक्त नामाविषयी तुम्हाला ऐकायचं आहे. नामस्मरण किती महत्त्वाचं आहे. नाम आपल्याला कळणं गरजेचं आहे, पण ते नाम कळूनही फायदा नाही. काही लोकांनी खूप उपदेश घेतलेले आहे, गुरु खूप मोठे मोठे गुरु करून ठेवलेले आहेत, पण ते नामही काही लोकांचे पाठ नाही आहेत. काहींचे पाठ आहेत पण त्याचा उच्चार करायची आठवण राहत नाही. काही उच्चारही करतात पण त्याचा विधी माहिती नाही आहे. सततम कीर्तयंत माम, स्मरण कंटिन्युअस घडलं पाहिजे. सातत्याने तुमच्याकडून जर स्मरण घडत असेल तर त्याला अर्थ आहे, तरच ते नाम तुम्ही खऱ्या अर्थानं घेताय, तरच त्या नामाने जो नामी आहे म्हणजे भगवंत आहे तो तुमच्या जवळ येणार आहे. बाबांनी आपल्या ग्रंथामध्ये वर्णन करत असताना नामाचे खूप छान अशा ओव्या सुंदर दिलेल्या आहेत. बाबा वर्णन करत असताना सांगतात की ज्यावेळेस द्रौपदीची वस्त्रहरण होत होतं, द्रौपदीचा वस्त्रहरणाचा प्रसंग नाम उच्चारणामध्ये येणार आहे, पण द्रौपदीच्या वस्त्रहरणी चिर पुरविता जगदानी हीच तरी नामाची करणी सर्वेशाचा, नामाचा महिमा जाणावा कोरड्यास येतो ओलावा, विधी उत्पन्नाचा चढावा नामानीची. नामाची महिमा इतकी अप्रतिम आहे, अपरंपार आहे की नामाने ज्या पद्धतीने द्रौपदीने सगळ्या सभेकडे बघितलं पण कोणीही तिला वाचवायला आलं नाही, पण भगवान गोपाल कृष्णाचा दोन्ही हात वर करून तिनं नाम घेतलं तर एका क्षणामध्ये भगवंत तिच्यावर जवळ आले, हजारो वस्त्र तिला पुरविले. ही नामाची ताकद आहे. या नावासाठी सगळं चालू आहे ना दादा. परमात्म्याने सुद्धा नामाच्या द्वारेच तुम्हाला जवळ करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जो माझा नामस्मरण करतो, जो माझं स्मरण करतो, जो माझं नाम उच्चारण करतो, तो माणूस मला प्रिय आहे. जो माझं स्मरण करतो, जशा पद्धतीनं तो माझं स्मरण करत असेल तो माझं स्मरण करणारा भक्त मला प्रिय आहे. म्हणून अशा नामाला आपण दहा दिवसामध्ये आपण समजून घेणार आहोत. दहा दिवस आपण नामस्मरण करायचं आहे. जितकं जमेल तितका जाप आपल्याला वाढवता आला पाहिजे. देव जवळ करण्यासाठीचा हा एकमेव प्रयत्न आहे. वर्षानुवर्ष अनंत काळापासून आपण जर बघत आला असाल तर अनेक वर्ष आपल्या जीवनाची अशीच कोरडी गेलेली, कोरडी ठाक आयुष्य आपण जगत आलोय. आणि या कोरड्या ठाक आयुष्यामध्ये आपल्याला ना जप जमलेला आहे, आपल्या डोक्याला तापच झालेली जास्त करून. पण ते त्रिताप नष्ट करण्यासाठी नाम जप खूप महत्वाचं आहे. नाम जप करा, ईश्वरीय नामाचा आधार घ्या, तो परमात्मा नक्कीच तुम्हाला सगळे वैभव प्राप्त करून देईल आणि आपल्या चरणाची नक्की जागा देईल. ईश्वराला नेहमी प्रार्थना करा. आजपासून तुम्ही आता स्मरण करत असाल तर ते नाम व्यवस्थित उच्चार करा. नाम व्यवस्थित पहिले पाठ आहे का ते बघा. स्वतःच्या श्री गुरूंनी दिलेले नाम तुमच्या व्यवस्थित पाठ असणंही गरजेचं आहे. नामस्मरण करताना एक विधी महत्वाचा आहे. शुचो देशे प्रतिष्ठाप्य स्थिरम मासन मात्मा. शुचो म्हणजे साफसुथऱ्या जागेवरती बसा. काही माणसं बेडवरती बसतात आणि तिथं स्मरण चालू करतात. अरे ज्या बेडवरती संसार फुलवला, सगळा प्रपंच रचला, त्याच घाणेरड्या वासनांध झालेल्या वस्तूंवरती तुम्ही सात्विक वृत्तीचं नाम घेऊ पाहता, त्या नामाला सात्विकतेचा गंध येईल का हो? नाही येणार ना दादा. कसं येईल? प्रपंचिक माणसाने बेडवरती कधीही नामचिंतन करू नये. एक एक स्वतंत्र जागा बनवा ना. अरे तुमच्या घरामध्ये तुमच्या प्रत्येक गोष्टीला जागा आहे ना. टी व्ही ठेवण्यासाठी जागा आहे, सोफासेट ठेवण्यासाठी जागा आहे, वॉशिंग मशीन ठेवण्यासाठी जागा आहे, तुमचे टॉईज ठेवण्यासाठी जागा आहे, तुमचे दिखावे ठेवण्यासाठी जागा आहे, शोच्या वस्तू ठेवायसाठी जागा आहे, शोपीस ठेवायसाठी जागा आहे, फ्लावर सेट ठेवायसाठी जागा आहे. सगळ्यासाठी तुम्ही स्वतंत्र जागा केलेली आहे. प्रत्येकाचे बेडरूम वेगळे, प्रत्येकाचे गेस्ट रूम वेगळे, लिव्हिंग रूम वेगळे, ड्रॉइंग रूम वेगळे. अरे सगळं वेगळं आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या आत्मसाधनेसाठी, आत्ममग्नतेसाठी, आत्मचिंतनासाठी जर जागा नसेल तर हे इतके ब्लॉक तुम्हाला कधीही सुख देऊ शकणार नाही. नीट लक्षात घ्या. तुम्हाला ह्या ब्लॉकमधून जर सुख पाहिजे असेल तर तुम्हाला मेडिटेशन, ध्यानधारणा, नामधारणा करणं गरजेचं आहे आणि तिच्यासाठी एक स्वतंत्र जागाही असणं गरजेचं आहे. भगवद्गीतेनं सुंदर प्रकारे सांगितलेलं आहे की शुचो देशे प्रतिष्ठाप्य स्थिरम आसन मात्मन. झोपाळ्यावरती कधी स्मरण होत नसतं. झोपाळ्यावरती कधी स्मरण करू नका. काही माणसं झोपाळ्यावरती स्मरण करतात, चुकीचं आहे. सोफा सेटवरती स्मरण जमत नसतं आणि करायचं जरी असेल तरी ते अशक्त्या असल्या कारणानं केलं तर काही वावगं नाही. पण सोफा सेट आराम देतो म्हणून त्याच्यावरती स्मरण करत असाल तर चुकीचं आहे. त्याच्यावरती बसलं तर मांडी घालून बसा, व्यवस्थित बसा, डोक्यावरती रुमाल टोपी ठेवून बसा, पदर ठेवून बसा. आणि गडबडीमध्ये तुम्ही फक्त एक गाठी हातामध्ये धरलेली आहे, अर्ध टी व्हीकडे लक्ष आहे, अर्ध मोबाईलकडे लक्ष आहे, अर्ध प्रापंचिक गोष्टीकडे लक्ष आहे, लेकरा बाळांकडे लक्ष आहे आणि गाठीचे मणी ओढतायत. ही देवाची शुद्ध फसवणूक आहे. ही धर्माची शुद्ध फसवणूक आहे. तुमच्या मनाला तुम्ही तसल्ली देत असाल तर हा भ्रम काढून टाका. कारण माणसाने फक्त स्वतःला गोड वाटणाऱ्या गोष्टींनाच धार्मिकता समजलेली आहे आणि मग तो त्याच्यामध्येच भ्रमित राहतो आयुष्यभरासाठी. पण शेवटच्या टायमाला जेव्हा व्याधी येतात, दुःख येतात, दुःख दोषाणुदर्शनम, ते दर्शन ज्यावेळेस होतं या सगळ्या गोष्टींचं, जन्म मृत्यू जरा व्याधी, मग तेव्हा म्हणतो की आपला देवदेव कुठं गेला. अरे काही केलाच नाही आपण, केलाच नाही ना. एक सोपं उदाहरण देतात ना की पैसे मोजताना आपण जसं विचलित होत नाही तसं नाम व चिंतन करत असताना विचलित नाही झालं पाहिजे.
नामचिंतन सुद्धा आपण तितक्या सात्विकतेनं शांततेनं केलं पाहिजे. एक डार्कनेस खूप महत्वाची आहे, एक एक एम्प्टीनेस, खालीपण आहे, सगळं खालीपण, तेव्हा कुठंतरी तो परमात्मा तुमच्या हृदयामध्ये प्रवेश करू शकतो. आपण खाली नाहीये ना, आपल्या सगळ्या भावनांसह आपण देवाला धरायचा प्रयत्न करतो, पण नाही होत, नाही होत. जर एखाद्याच्या गळ्यामध्ये दोन चार किलो लोखंड बांधलेलं असेल आणि मग त्यांनी एक ग्रामचा अलंकार बनवला आणि तो गळ्यामध्ये घातला, काय महत्व आहे का हो त्याचं? काहीच नाही ना. तसं तुमच्या प्रपंचाचं हम्म, हा, हजारो किलोचं ओझं आहे, हजारो तुमच्या प्रपंचाच्या समस्या आणि त्याच्यामध्ये एक थोडंसं तुम्ही दहा पाच माळा गाठ्या करतायत, ते आपण कधीच्या नवत करतायत, सातत्य नाहीये. काही लोकांचं असेल तर तुम्हाला प्रणाम आहे, जी करत असेल तर तुम्ही खऱ्या अर्थानं भाग्यवान आहात, नमस्कार करण्यायोग्य आहात, तुमचं दर्शन घेण्यासारखं आहे. पण जी करत नाही, फक्त धर्माचा आव आणतात. काहींनी खूप खूप पुस्तकं वाचले हो, खूप ग्रंथ वाचले, खूप पुस्तकं वाचतात, खूप मोठ्या मोठ्या बढाया मारतात, खूप आमची इतकं पाठ आहे तितकं पाठ आहे, पाठांतर आहे. दादा, पोथी पडपड जगमुवा पंडित भयानक होय. साहेब, आई, पोथ्या वाचून परमात्मा मिळत नाही, तो फक्त कळत असतो. मिळण्यासाठी त्याचं नाम स्मरण, त्याची आठवण खूप महत्वाची आहे. ही आठवण तुम्ही नक्की कराल. स्मरण करत असताना शुचौ देशे प्रतिष्ठाप्य स्थिर मासन मात्मन, स्थिर आसन ठेवा, प्रापंचिक वस्तू नकोय, स्वच्छ आसन ठेवावं, जे आपणच टाकावं आपणच उचलून ठेवावं. बऱ्याचशा सासूबाया सुनेला आपल्या स्मरणाचं बसायला लावतात, टाकतात, टाकायला लावतात. तुम्ही त्यांच्यावरती कुणावरती उपकार करत नाही. कोणी टाकायला सांगत असेल तर नका टाकू, स्वतःचं पटकर स्वतः टाकून घ्या. तुम्ही तुमच्या साधनेसाठी घेताय, म्हणून दुसऱ्याची एवढी शरी मदत सुद्धा नकोय. म्हणून नवरात्रामध्ये नामस्मरण करा, नामजप करा, नामचिंतन करा. आणि जो कोणी नाम घेत असेल त्याच्या आश्रयाला जा, त्याच्या जवळ जा, त्याची सेवा करा. विशेष करून लोक नवरात्रामध्ये पंक्ती करत असतात, त्याचं कारणच असं आहे, काही माणसं स्वतःकडे आहे म्हणून करतात, पण काही माणसांना त्यातला खरा गर्भितार्थ माहिती आहे. त्या पंक्ती याच्यासाठी करायच्या असतात की जे समोरच्या व्यक्ती नामस्मरण करतायत त्यातलं नकळतपणे आपल्याला गोमटं लागत असतं, म्हणून त्या पंक्ती अन्नदान नवरात्रामध्ये विशेष करून करायचं असतं. तुम्हालाही जिथं शक्य असेल, तुमच्या जवळपास जे आश्रम असतील, मंदिरं असतील, साधू गुरु असतील, त्यांना अन्नदान करा. जो स्मरण करतोय त्याची सेवा करा, देवाची सेवा करा. आणि अशी धर्मसेवा करता करता ते ईश्वराचं नाम आठवा.
नामाने तुमचे भवताप जळून जाणार आहे आणि विघ्न टळून जाणार आहे. त्या नामाबद्दलच आपण दहा दिवस आता चिंतन ऐकायचं आहे. उर्वरित पुढील भागामध्ये ऐकूया. आपण शांत चित्ताने हा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. उपस्थित असलेल्या सगळ्याच लोकांचे धन्यवाद. आपण आपली नाम sadhna सातत्याने करूया, ईश्वराला जवळ करूया. दंडवत प्रणाम. भगवान श्री चक्रधर स्वामी की जय.